आज ह्या अधिवेशनामध्ये आत्ताच्या शिंदे सरकारने जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे त्याच्याकरता एक शिंदे समितीची नियुक्ती केली. शिंदे समितीचा अहवाल तयार झाला आणि त्या अहवालावर अभ्यास करून त्याला विशेष अधिवेशन घेऊन जे मराठा आरक्षणाचा मुद्दा अनेक वर्ष आत्तापर्यंत ऐरणीवर आहे त्यांना टिकेल असं आरक्षण देण्याचं ह्या शासनाचं धोरण आहे. मागेसुद्धा जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाजप सेना युतीचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस टिकेल असं आरक्षण हे आपण देण्याचा प्रयत्न केला होता. हायकोर्टमध्ये ते टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या अगेन्स्ट निर्णय गेला, कारण त्यावेळेस महाराष्ट्र विकास आघाडीचं सरकार होतं, त्यांना ती बाजू आपली योग्य बाजू शासनाची मांडता न आल्यामुळे त्यावेळेस दिलेलं गेलेलं आरक्षण हे रद्द झालं. ते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने झालं आणि त्यामुळे यावेळेससुद्धा जी आरक्षणाची मागणी होत आहे, आरक्षण मराठ्यांना मिळालं पाहिजे ही भारतीय जनता पार्टीची सुद्धा भूमिका आहे. आणि ते देत असताना फक्त ते OBCच्या कोट्यातून न देण्याचा हा सगळ्यांचाच विचार आहे. त्यात भारतीय जनता पार्टीचा सुद्धा तोच विचार आहे की कुठल्याही परिस्थितीत OBCंचं आहे ते कमी न करता परंतु मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते जे देऊ आरक्षण ते टिकणारं असलं पाहिजे आणि त्याकरिता अभ्यासपूर्वक ते आरक्षण दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.